सो फायनली आम्ही शेगावला पोहोचलो आहोत. तर पुढे जाऊ तसं तसं तुम्हाला आम्ही दाखवेन आम्ही कुठे कुठे जातोय ते. सो let's see, आता तरी आम्ही रेल्वे स्थानकावरती आहोत. आता आम्ही रूम बुक करण्यासाठी जातो आहोत. तर let's see, पुढे गेलेले आहेत माझे भाऊ आणि जीजू, तर ते म्हणाले की तिथे आहेत रूम्स अवेलेबल. तर त्याच्यामुळे जे भक्त निवास आहे तिथेच आम्ही स्टे करणार आहोत. तर तुम्हाला मी आजूबाजूचा निसर्ग दाखवते. खूप सुंदर असा निसर्ग आहे, तुम्ही बघू शकता. खूप इथे चिल्ड आहे, थंड असं वातावरण आहे आणि खूप आल्हाददायक वाटतंय. सकाळचे आता जवळजवळ 7 वाजून गेलेले आहेत. आम्ही रात्रीची ट्रेन पकडली होती. खूप सुंदर असा निसर्ग आहे. तर इथे खूप खूप सुंदर अशी तुम्ही बघू शकता पांडुरंगाची खूप मोठी मूर्ती आहे. अतिशय सुंदर, अप्रतिम. विठू माऊलीने सगळ्या संतांना घेतलेलं आहे अशी ही मूर्ती आहे. जसं ते एक गाणं आहे विठू माझा लेकूरवाळा, तशाच प्रकारची ही स्टॅच्यू आहे. तुम्ही बघू. तर रूम्सच्या नोंदणीसाठी आम्ही इथे वेटिंगवर बसलेलो आहोत. जसा नंबर लागेल तसं मग आम्ही आतमध्ये जाऊ. बरेचसे लोक वेटिंगवर आहेत, तुम्ही बघू शकता. इथे खूप तशी आहे बऱ्यापैकी गर्दी. एवढ्या सकाळी सुद्धा खूप लोक आहेत.
भक्तनिवासमध्ये जे प्रसादालय आहे त्याच्यामध्ये असं आहे नियम की तुम्ही 10 वाजेच्या आधी जर तिथे पोचलात तरच तुम्हाला तिथे नाश्ता करायला मिळतो. तर आम्हाला म्हणजे रूम मिळेपर्यंतच 11 वाजले होते, तर त्याच्यामुळे आमच्याकडे कूपन होते तरीसुद्धा आम्हाला नाश्ता करायला मिळालेला नाही आहे. तर हे जवळच भक्तनिवासच्या बाहेर थोडंसं वॉकेबल डिस्टन्सवर कल्पना व्हेज रेस्टॉरंट म्हणून आहे, तर तिथे येऊन आम्ही नाश्ता करत आहोत. तर तुम्ही जर कधीही इथे आलात तर तुम्ही प्रसादालयामध्ये लवकरात लवकर जा, तरच तुम्हाला नाश्ता मिळू शकतो. भलेही तुमच्याकडे कूपन असतं तरी पण तुम्हाला 10 नंतर ते लोक एंट्री देत नाहीत. तर त्याच्यामुळे तिथे जर खायचं असेल तुम्हाला तर रूमसाठी तुम्ही कोणाला तरी लाईनमध्ये उभा करून एखाद्याने म्हणजे नाश्ता करून घ्यायचा फॅमिलीमध्ये, असं करायचं. नाहीतर मग असं बाहेर वगैरे यावं लागतं. आता ऑलमोस्ट ना 11 वाजून गेलेले आहेत आणि आता आम्ही नाश्ता करणार आहोत. त्याच्यानंतर फ्रेश होऊ आणि मग तुम्हाला दाखवू पुढे. तर ही 3 जणांसाठीची रूम आहे आणि खूप स्वच्छता इथे आहे, छान आहेत रूम, अगदी म्हणजे क्लीन आहेत. त्यांनी खूप छान असं हे मेंटेन केलेलं आहे जे संकुल आहे ते, आणि खूप प्रशस्त इथे फिरण्यासारखं पण खूप आहे. हा आमच्या खिडकीतून सुंदर असा व्ह्यू दिसतोय, तुम्ही बघू शकता किती निसर्गरम्य असं हे ठिकाण आहे. खूप छान ह्यांनी संकुल मेंटेन केलेलं आहे आणि इतकी इथे हिरवाई आहे ना, खूप छान छान झाडं आहेत. हे बघा गार्डनसुद्धा आहे. ही भक्तनिवासमधली आमची रूम आहे, तुम्ही बघू शकता. तर ही 3 जणांसाठी आहे, असंच आपल्याला 6 जणांसाठी सुद्धा मिळते. तर प्रशस्त आहे, तुम्हाला मी आता दाखवलंच. खूप स्वच्छता पण इथे आहे, छान आहे. ताईने मला सेम अशी साडी माझ्या बर्थडेला सुद्धा गिफ्ट केलेली होती, तर आम्ही दोघीही अशी सेम साडी नेसणार होतो, पण मी साडी नाही नेसले. मी हा सिम्पल असा ग्रीन कलरचा ड्रेस घातलेला आहे, कारण की असं तीर्थक्षेत्री जेव्हा आपण जातो ते आपल्याला घाई असते, आपल्याला मिळेल की नाही दर्शन, त्या घाईमध्ये आपण असतो. तर त्याच्यामुळे मी साडीचा प्लॅन कॅन्सल केला आणि ड्रेस घातलेला आहे, कारण कधी कधी खूप रांग वगैरे असते त्यासाठी. तर असं सांगतायत की ह्या संकुलामध्ये ना जवळजवळ 500 रूम्स आहेत. तर खरंच खूप छान सुविधा आहे. तर इथेच म्हणजे मला असं वाटतं राहणं हे सोयीस्कर असावं, कारण की बाहेर आहे ना खूप एक्सपेन्सिव्ह असतं. इथे तुम्हाला 850 ते 950 ह्या दरम्यान रूम्स मिळू शकतात. आणि खरंच मी तुम्हाला रूमसुद्धा दाखवल्या, खूप प्रशस्त अशा आहेत.
तर चला आता आम्ही ना प्रसादालयमध्ये जातोय, कारण तिथे ना 11 ते 2 एवढंच जेवणाची वेळ आहे, त्यामुळे तर बघूया आता तरी आम्हाला इथे जेवायला मिळतंय का. आईने घरी कॉल लावलाय आणि तिने ही छान अशी साडी नेसली होती बघा. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं सेम अशीच, तर तिने सेम अशीच साडी मला सुद्धा गिफ्ट दिली होती माझ्या बर्थडेला. तर हे प्रसादालय आहे, तुम्ही बघू शकता ह्या संकुलाचं किती मोठं आहे आणि छान असं नियोजन आहे बघा. इथे भांडी ठेवण्यासाठी सुद्धा वेगवेगळे रॅक्स आहेत. खूप लोक एका वेळी इथे जेवू शकतात. आणि इथे सुंदर असा गजानन महाराजांची इथे फोटोची प्रतिमा बघा किती सुंदर आहे. खूप मोठी तस्वीर आहे इथे महाराजांची. व्यवस्थित लोकांनी इथे रांग लावलेली आहे जेवणासाठी आणि लोक इथे भोजन करत आहेत. तर आम्ही आता तर इथे जेवणार नाही आहोत. आम्ही असं प्लॅन केलंय तर इथे काहीतरी आपण ज्यूस वगैरे घेऊ आणि मंदिरात जाऊ आणि मग तिथे मंदिरामध्ये जो प्रसाद मिळेल तोच जेवायचा. सो प्रथमेश आणि मधुरा दोघे पण जेवलेत आणि त्यांना जेवण खूप आवडलंय. त्या दोघांनी असं आम्हाला सांगितलंय की खूप फीडबॅक चांगला दिलाय. तर आम्ही तर मंदिरातच जेवणार आहोत, बघूया. तर इथे ना आम्हाला असा टीका लावून दिलाय आणि ना आता आम्ही चाललो आहोत, मंदिराकडे प्रस्थान करत आहोत. बघू शकता असा रस्ता आहे. कदाचित आपल्याला मंदिराच्या आतमध्ये शूट करायला अलाउड नसेलच, तर त्यामुळे मी दाखवेन तुम्हाला जिथपर्यंत आपल्याला अलाउड असेल तिथपर्यंत मी दाखवेन. तर इथे सगळा असा बाजार लागलेला आहे, सगळ्या देवाच्या वस्तू मिळतात बघा, वातींपासून मिठाई, नारळ, आपल्याला जे काही देवाला वाहायचं असेल त्या सगळ्याचे इथे शॉप आहेत. मिठाई पण मिळते, बघू शकता तुम्ही. वेगवेगळ्या प्रकारचे इथे पेढे सगळं लावलेलं आहे. हे आहे प्रवेशद्वार. तर इथला तुम्ही प्रवेशद्वार बघू शकता किती सुंदर असं केलेलं आहे त्यांनी जुन्या काळातलं असं. आणि इथून आता मंदिराकडे जाण्याचा रस्ता सुरू होत आहे. इथे मुखदर्शन ज्यांना घ्यायचं आहे त्याच्यासाठी सुद्धा सोय उपलब्ध आहे. अगदी शिस्तबद्धता आहे, ते तुम्ही बघू शकता. आपले चप्पल ठेवण्यासाठी व्यवस्थित रांगा आहेत. तिथे सुद्धा किती काउंटर्स त्यांनी ठेवलेले आहेत.
हे बघा, श्रींचे समाधी दर्शनाकडे आणि इथे श्रींचे मुखाकडे आहे. श्रींचे श्रीमुख दर्शनाकडे असा इथे वेगळा बोर्ड लिहिलेला आहे, तुम्ही बघू शकता. प्रचंड गर्दी आहे, तुम्ही बघू शकता. आज दत्त जयंती असल्यामुळे खूप खूप भाविकांची इथे गर्दी आपल्याला पाहायला मिळतीये. जय. तर हा समाधी मंदिराच्या आपण बाहेर आहोत. हे बाहेरून मी पूर्ण शूटिंग करत आहे. हे इथे अजूनही दर्शनाची किती रांग आहे तुम्ही बघू शकता. 4 वाजत आलेले आहे आणि आत्ता आम्ही जात आहोत महाप्रसादालयाकडे प्रसाद घेण्यासाठी. भरपूर रांग आहे दर्शनासाठी आज दत्त जयंती असल्यामुळे तुम्ही पाहू शकता.
तर हा इथला प्रसाद आहे आम्हाला मंदिरामध्ये मिळालेला. आणि मागे पण तुम्ही बघू शकता किती लोक इथे प्रसाद घेत आहेत, प्रसादाचा आस्वाद. तर हे मंदिराच्या बाहेर आल्यानंतर ना छोटंसं मार्केट आहे. इथे तुम्हाला देवपूजेच्या जर वस्तू हव्या असतील किंवा अजून काही छोटी मोठी खरेदी करायची असेल तर तुम्ही करू शकता. इथे शेगावची कचोरीसुद्धा मिळते. आणि ना इथे बघा, हे अमूलच्या आईस्क्रीमचं पार्लर आहे. तर इथे आम्ही आलो आहोत. सो मी व्हॅनिला आईस्क्रीम घेतलेलं आहे. ए प्रज्ञा, कोणता फ्लेवर?
Vanilla royal.
ए ती बघ, ती स्वतः खाते, तेव्हा तू तुझ्या
प्रज्ञा मँगो केले. आत आत केशवी, आत केशवी, आत.
देत नाही ती, तूच खाते. ते बघ, ती बघ, ती स्वतः खाते. हे बघ, हे बघ, हे बघ, स्वतः खाते. गवाड आहे तर स्वतः खाते, तुला देत नाही.
ए केशू, आत. केशवी,
मास्क कोण आहे?
केशवी, हे आईस्क्रीम खा. केशव, आईस्क्रीम ती बा आत देते ना आईस्क्रीम तुला. घे. आली आली आली, थंड थंड. <laughs> तर इथे आपण आनंद सागरमध्ये आलेलो आहोत. तर इथे सगळे संतांच्या वगैरे मूर्ती आहेत वेगवेगळ्या. हे बघा, हे आध्यात्मिक केंद्र म्हणून इथे लिहिलेलं आहे. आणि महाराजांची खूप सुंदर अशी मोठी मूर्ती तुम्ही बघू शकता. खूप छान प्लेस आहे ही फिरण्यासाठी. पण आता ना दुपारचे जवळजवळ 2:30 वाजायला आले, त्यामुळे खूप ऊन आहे, त्याच्यामुळे थोडासा उन्हाचा आम्हाला त्रास होतोय.
तर हे 10 ते 5पर्यंत हे ओपन असतं, पण 4 वाजता आपली एंट्री असते ती क्लोज केली जाते. जर तुम्हाला हे जर पाहायचं असेल आनंदसागर तर 10 ते 4मध्येच इथे येऊन व्हिजिट करा. आणि हे फिरण्यासारखं खूप मोठी जागा आहे, त्यामुळे वेळ काढून तुम्हाला यावं लागेल. खूप निसर्गरम्य असा परिसर आहे, खूप खूप झाडं आहेत इथे, सगळीकडे हिरवाई आहे. तर हे आहे साक्षी विनायकाचे मंदिर, खूप छान आहे.
आपण आहे ना इकडे, आपण तिकडे नाश्ता करूया, नाश्ता मंदिरामध्ये.
हा सुंदर असा इथे पाण्याचा सरोवर आहे, तुम्ही बघू शकता, खूप मोठा आणि गर्द हिरवाई सुद्धा आहे.
उसके पास है. ए पूजा.
प्रज्ञा, काहीतरी चमचमीत खायची इच्छा असल्यामुळे तू इथे आली आहेस ना?
हो, आणि काहीच नाही चमचमीत.
नो चमचमीत फूड, we are eating भरीत, वांग्याचं भरीत, भाकरी आणि हे काय?
वांग्याचं भरीत आणि हे पनीरचं काहीतरी त्याने काय शाही पनीर.
शाही पनीर. वाव, मस्त शेकोटी. सो आता आम्ही रात्रीचं जेवण गायत्री व्हेज प्लाझामध्ये केलं होतं, कारण तेच तेच आम्हाला साधं प्रसादाचं जेवण <laughs> कंटाळा आला होता.
हा,
ठीक होतं जेवण. आम्ही व्हेजच घेतलं होतं, तुम्हाला दाखवलं, कारण इथे व्हेजच जेवण मिळतं. चला मग उद्या भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. उद्या आम्ही काय काय केलं ते दाखवू.